महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ खेड आळंदी तालुक्यामधील चास येथे प्रचार दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण देखील केलं आणि मान्यवरांचं स्वागत देखील करण्यात आलंय. तसेच हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाला पुष्पहार घालून अभिवादन देखील करण्यात आलंय. यावेळी जल्लोषात फटाके फोडून वाजत गाजत आढळरावांचं स्वागत देखील करण्यात आलं. यावेळी अनेकांची भाषणं झाली आणि सर्वांनी खेड तालुक्यामधून मोठे मताधिक्य देण्याचं आश्वासनही दिलं. यावेळी बोलताना अमोल मिटकरी म्हणाले की समोरच्या उमेदवाराला जनतेनं राजे असं समजून मतदान केलं होतं, मात्र जनतेची फसगत झाली आहे. शिवाजीदादा आढळराव पाटील यांना संसद रत्न पुरस्कार भेटला, पण त्यांनी कधीही मोठेपणा सांगितला नाही. समोरचा उमेदवार शेतकरी असल्याचं भांडवल करत आहे, पण शेती असणं आणि शेती कसणं यात फरक आहे. त्यामुळं घड्याळाला मतदान करून आढळराव पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन देखील अमोल मिटकरी यांनी नागरिकांना केलं आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
तुम्ही आढळराव पाटील साहेबांचा पराभव केल्यानंतर खासदार अमोल कोल्हे साहेब यांना निवडून दिलं. अमोल कोल्हेंची बाजू काय होती? त्यांनी शिवाजी महाराजांची भूमिका केली, संभाजी महाराजांची भूमिका केली, त्याच्यामुळे लोकांनी साहजिक आहे त्यांच्यावर प्रेम केलं. दिसायला पण ते त्या पद्धतीने होते. आता दिसणं आणि वागणं या दोन गोष्टीचा वेगवेगळा फरक असतो. ते दिसायला होते तरीही सुद्धा लोकसभेच्या शिरूर भागातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आम्ही आमचं मत आमच्या राजाला देतोय अशा पद्धतीनं मागच्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अमोल कोल्हे साहेबांना मतदान केलं. मी त्यांच्यासोबत शिवस्वराज्य यात्रेमध्ये फिरलो, पण 2019 नंतर काही वर्षानंतर korona नावाची महामारी आपल्या पूर्ण जगभरात आली होती. 2019ला पराभव झाल्यानंतर शिवाजीराव आढळराव दादांनी त्यांचं जनसंपर्क कार्यालय असेल, त्यांचं लोकनेतेपणाचं कार्य असेल किंवा त्यांचं जे काही कार्य जनतेप्रती असेल, त्यांची भावना असेल, ज्यांनी तीनदा संसदमध्ये त्यांना पाठवलं त्यांना पण संसद रत्न भेटलेले आहे. त्यांनी संसद रत्न भेटण्याचा कधी बडेजाव केला नाही. अगदी साधं व्यक्तिमत्व मी शिवाजीराव दादांच्या माध्यमातून पाहतो. मागच्या वेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिलीपांना तेवढा सक्रिय नव्हतो, पण 5 वर्षामध्ये जे मी पाहिलं, तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे, एक फुटकी कवळी सुद्धा लोकसभेच्या कुठल्याही मतदारसंघातील गावामध्ये खासदार साहेबांनी दिलेली नाही. त्यांनी शिवाजी महाराजांचा अभिनय केला, त्यांनी संभाजी महाराजांचा अभिनय केला, त्यांनी नथुराम गोडसेंचा अभिनय केला. अभिनय करणं वेगळं असतं. भगवे श्वान जरी सहज वेश त्याचा, असा तुकोबाचा अभंग आहे.
की एखादा श्वान जर भगवा असेल तर तो साधू होऊ शकत नाही. त्या पद्धतीने एखादा जर अभिनेता असेल तर तो शिवाजी महाराज होऊ शकत नाही, तो संभाजीराजा होऊ शकत नाही. मी जेवढा छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचलाय, फक्त मी अभिनय करू शकलो नाही किंवा माझी तेवढी परिस्थिती नव्हती किंवा तेवढा मी सदन घरातला नाही. तुमच्याकडे पण शेती आहे, आमच्याकडे पण शेती आहे. कोल्हे साहेबांकडे असलेल्या शेतीला लाखो रुपयाचा भाव आहे, करोडो रुपयाचा भाव असेल. आणि श्रीमंत, आता शेती असणं आणि शेती कसणं यात फरक आहे ना. अनेक लोकांकडे हजारो एकर शेती आहेत, पण कसणं महत्वाचं आहे ना. वारंवार तुम्ही आवेशाने सांगताय मी शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलो म्हणून अजितदादा माझ्या विरोधात प्रचार करायला आलात का? अरे तुमच्यात जर खरंच मर्दुमकी होती तर 84 वर्षाची योद्धा आदरणीय पवार साहेबांना इतका शारीरिक त्रास असताना, परवाच्या सभेमध्ये मी होतो बारामतीला, सांगता सभा होती शिवाजीराव दादा, साहेबांचा गळा बसलेला होता, साहेबांना ताप होता, साहेबांना नीट उभं राहता येत नव्हतं, चक्कर येत होते, उन्हाचा पारा मोठा होता. दुसऱ्या मिनिटाला तुमच्या खासदारांची म्हणजे कोल्हे साहेबांची मीडियासमोर प्रतिक्रिया आहे की पवार साहेब परत माझ्या प्रचाराला येतील म्हणून. तुम्हाला 84व्या वर्षी बापाची गरज लागतेच का? याचा अर्थ काय, तुमचं कर्तृत्व.